हे वैभव सार माझ्या भीमाचं हाय, हे वैभव सार माझ्या भीमाचं हाय. अर दिलं तुला <clears throat> सार गड्या गुमान खाय, अर दिलं तुला सार गड्या गुमान खाय. राह्याला दिली ती उंच माडी, फिराया दिली मोटर गाडी. राह्याला दिली ती उंच माडी, फिराया दिली मोटर गाडी. खातो बदाम काजू दूध साय, खातो बदाम काजू दूध साय. अर दिलं तुला सार गड्या गुमान खाय, अर दिलं तुला सार गड्या गुमान खाय. कोणी कलेक्टर कमिशनर वकील कोणी, कोणी कलेक्टर कमिशनर वकील कोणी. डॉक्टर झाले जाती लावून गळ्याला टाय, डॉक्टर झाले जाती लावून गळ्याला टाय. अर दिलं तुला सार गड्या गुमान खाय, दिलं तुला सार गड्यान गुमान खाय. गुलामीच होती पदरी टाकलेली, गुलामीच होती पदरी टाकलेली. मान ताट झाली तुझी वाकलेली, मान तू ताट झाली तुझी वाकलेली. शेण काढीत होती आपली माय, शेण काढीत होती आपली माय. अर दिलं तुला सार गड्या गुमान खाय, दिलं तुला सार गड्या गुमान खाय, दिलं तुला सार गड्या गुमान खाय. घडले हे सारे कुणामुळे, घडले हे सारे कुणामुळे. तुला हे झलकार कसे ना कळे रे, तुला हे झलकार कसे ना कळे रे. करणी सारी बापाची हाय, करणी सारी बापाची हाय. अर दिलं तुला सार गड्या गुमान खाय, दिलं तुला सार गड्या गुमान खाय, दिलं तुला सार गड्या गुमान खाय. हे वैभव सार माझ्या भीमाचं हाय, हे वैभव सार माझ्या भीमाचं हाय. अरे दिलं तुला सार गड्या गुमान खाय, अरे दिलं तुला सार गड्या गुमान खाय, दिलं तुला सार गड्या गुमान खाय, दिलं तुला सार गड्या गुमान खाय. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.